आमच्यासाठी तर नाहीये, आमच्यासाठी ही वैचारिक लढाई आहे आणि आम्ही बीजेपीच्या विरोधात लढतोय. आणि जे आम्हाला सोडून गेले ते महायुतीमध्ये गेले, ते भाजप बरोबर गेले, आम्हाला ह्यांचे विचार कधी पटलेच नाहीत आणि त्याच्यामुळं आम्ही आज इथं उभे आहोत. कुणाला विरोध करायला नाही, पर पवार पण पवार साहेबांना साथ द्यायला आम्ही इथं सगळे काम करतोय.
पवार साहेब त्या दिवशी म्हणाले कॅम्पेनमध्ये एका की तीस वर्ष ते ते रिप्रेझेंट करत होते ना, त्याच्यानंतरची तीस वर्ष अजितदादांनी रिप्रेझेंट केली, आता नवीन पुढची पिढी तयार करायची आहे. तर अजित पवारांचं म्हणणं आहे की अजून मी काय म्हातारा झालेलो नाहीये, माझ्याकडे पण अनेक वर्ष आहेत म्हणून. कसं बघता तुम्ही याच्याकडे?
पण पवार साहेब पण तेच म्हणतात, त्याच्यामुळं म्हातारपणाचा काही इथं प्रश्नच येत नाही. शेवटी जशी पिढी बदलती तसे पिढीचे प्रश्न पण बदलत असतात, नवीन प्रश्न तिथं पुढे येत असतात, नवीन पिढीला काहीतरी करून दाखवायची धमक असते. अनेक वर्षापासून जी कामं अडकलीत ती सगळी कामं आपण मार्गी लावू शकतो. नवीन पिढीचा गोष्टींवर बघण्याचा दृष्टिकोन तो वेगळा असतो आणि आपण दर तीस वर्षाला भाकरी फिरवली पाहिजे. साहेब जेव्हा त्यांचे तीस वर्ष झाले तेव्हा ते महाराष्ट्र सोडून दिल्लीला गेले आणि मग ते तिथं वा- तसे वाढत गेले.
पण त्यांनी पण प्रयत्न केला ना सुनेत्रा पवारांना पाठवण्याचा, पण तुम्ही नाही पाठवलं, त्याच्यामुळे त्यांना परत तिथे यावं लागतं.
जनतेने पाठवलं नाही, ह्यांचा काही संबंध नाही, यांचा काही संबंध नाही.
आम्ही नाही, हो, जनतेने नाही पाठवलं.
पण मला सांगा, आता अजितदादा म्हणाले की सुनेत्रा पवारांना देऊन चूक केली, म्हणजे परिवारामध्ये उगाच मी आणायला नाही पाहिजे होतं वगैरे, आणि आता ही चूक तू म्हणजे शरद पवार करतात की त्यांनी परिवाराला आणलंय त्याच्यामध्ये, त्यावेळेस त्या चुकीसाठी जनतेने त्यांना माफ नाही केलं, यावेळेस उलट होईल असं त्यांना वाटतं.
आता राजदीपजीने तोच प्रश्न आपल्याला आधी विचारला. इंग्लिशमध्ये म्हणतो once the bullet is fired, मराठीत म्हणतो नाही नाही मराठीत म्हणतो एकदा बाण सुटला तर परत आपल्याला तो घेता येत नाही.
एकदा गोळी चालली
आणि हे हे म्हणजे जनरल सेईंग आहे, एक म्हण आहे की एकदा बाण सुटला तर तो परत घेता येत नाही.
नाही, बा- बाण कोणाचा सुटलाय?
सो म्हणजे त्यांनी जेव्हा लोकसभेला ते केलं त्यावेळेला आम्ही खूप विनंती केली आहे, तुम्हालाही माहिती आहे, त्यावेळेला खूप आम्ही त्यांना विनंती करत होतो, सांगत होतो. माझे आई वडील त्यांच्यासोबत होते, तेव्हाही आपली चर्चा झालेली. मी नव्हतो, मी तर नेहमी पवार साहेबांसोबतच होतो आणि तेव्हा सगळे हे विनंती करून पण ते झालं नाही आणि त्याच्यामुळं आता काय म्हणतो, खूप ते वाहत गेलं.
दादांनी तुम्हाला विनंती केली होती की नको आपण अं, पुतण्या आहे, कशाला आपण घरात करायचं?
नाही नाही नाही, कधीच नाही. नाही,
नाही, पण हे कुठे ना कुठे परिवारवाद आहे की नाही? बीजेपीचा आरोप आहे स्पष्टपणे की शरद पवारांनी परिवारवाद सुरू केलाय बारामतीत. अं, म्हणजे सुप्रिया, हा ना, बीजेपी नेहमी म्हणते ना, सुप्रिया सुळे असो, आता युगेंद्र पवार असो, अं, रोहित पवार असो, सर्व परिवारात आहे, दुसरी लोक नाही आहेत का बारामतीत, असं बीजेपीचं म्हणणं आहे.
बीजेपी म्हणते
तुम्हाला काय म्हणणं आहे जेव्हा बीजेपी परिवारवादचा अ, आरोप करते अ, अ, शरद पवार आणि एनसीपी शरदचंद्र पवार?
नाही तसं नाही तसं तसं नाहीये. जे कोण कर्तृत्वान असेल, ज्या कोणी माणसांनी काम केलं असेल, लोक त्यांना निवडून देऊ शकतात. आणि आज मी किंवा जे दुसऱ्या पक्षातून तिथं उभे आहेत, आम्ही फक्त दोघे उभे नाहीये, तेवीस का सव्वीस उमेदवार आहेत, तेवीस का सव्वीस उमेदवार आहेत.
पण शरद पवारांचा पाठिंबा पवार
शेवटी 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 मग महत्व तुम्ही देताय.
नाही नाही नाही, आम्ही महत्व तुम्हाला देतोय कारण की एनसीपी शरद पवार
शरद पवारांचे उमेदवार
तसं अहो मग तसंच ना, मग फिरून फिरून आपण तिथं त्याच मुद्द्यावर येतो.
उमेदवार आहात.
शेवटी सव्वीस उमेदवार आहेत, तुम्ही दुसऱ्यांच्या जाऊन इंटरव्ह्यू घ्या, ते निवडून येऊ शकतील.
बरं, मला सांगा की एक एक अशी खूप चर्चा होती त्यावेळेस की लोकसभेमध्ये नेहमी सुप्रिया सुळेंना पाहिले, स्वतः शरद पवार असं म्हणायचे अनेकदा की लोकसभेत सुप्रिया सुळे आणि विधानसभेत अजित पवार, तर हा फॅक्टर कुठेतरी प्रॉब्लेमॅटिक आहे असं वाटतं?
मला मला अजिबात वाटत नाही, कारण हे आपण कधी म्हणत होतो जेव्हा सगळे एकत्र होते आणि तेव्हा कुटुंबामध्ये काय काय म्हणतो ढवळाढवळी, काय एकमेकांच्या कामामध्ये कुणी तिथं जास्त लक्ष घालू नये, सगळ्यांना स्वातंत्र्य दिलं पाहिजे, काम करायला फ्रीडम दिलं पाहिजे. त्याच्यामुळे दिल्ली ताई बघतील, महाराष्ट्रात दादा सांभाळतील, हे पवार साहेबांनीच सगळ्यांना सांगितलेलं. पण आता विचार जर सोडून गेले असतील तर मग साहेबांसाठी कोणतरी तिथं पर्याय, त्यांच्या विचारासाठी कोणतरी तिथं पर्याय झाला पाहिजे.
आता दादा असं म्हणतात दादा असं म्हणतात की मी बारामतीत जे काम केलं तेच माझ्यासाठी पुरेसं आहे आणि ते सगळ्या ठिकाणी तेच जाऊन सांगतायत की मी तुम्हाला एवढं दिलंय, या गोष्टी केल्या आहेत, इतक्या वर्षापासून करतोय वगैरे. तर बारामती उभारणीमध्ये त्यांचा पण हात आहे की नाही? मागे त्यांच्या त्यांचे ट्विटरवरती पवार साहेबांचं एक भाषण ते अजितदादांकडनं पसरवलं जात होतं की कसं त्यांनी काम केलं वगैरे, तर बारामतीच्या उभारणीमध्ये त्यांचा हात आहेच ना त्याच्यामध्ये?
नाही, नक्की आहे, कुठेही आपल्याला ते नाकारता येणार नाही. पण ते एकटे तिथं नव्हते. पवार साहेबांची दूरदृष्टी होती, त्यांचं विजन होतं, त्यांचं सगळं सहकार्य होतं, त्यांचं नेटवर्क फार मोठं आहे. तुम्ही पण मुंबईत राहता, तुम्हाला माहिती आहे पवार साहेबांचं नेटवर्क आणि त्यांचे संबंध किती मोठे आहेत. आणि साहेबांचं मार्गदर्शन असेल, त्यांचं त्यांची मदत असेल, लोकांबद्दल त्यांची असलेली भावना असेल, सुप्रियाताईंची दिल्लीमध्ये जी कामं असतील, माझ्या आईवडिलांची काही कामं आहेत आपल्या फाउंडेशनच्या माध्यमातून, रोहितदादा असेल, त्याच्या आईवडील इथं एक संस्था चालवतात केव्हीके म्हणून शेतकऱ्यांसाठी. सगळे एकत्र मिळून इथले आपले जे कार्यकर्ते आहेत, आपले जे सहकार, आपले जे कार्य कार्यकर्ते
नाही, it is not only Ajit Pawar.
नाही नाही कामावर नाही, नाही कामावर की सहानुभूती,
आहेत, आपले जे मला मला कंप्लीट नाही नाही मला कंप्लीट करू दे, जे कार्यकर्ते आहेत, जे आमचे सहकारी आहेत सगळे, हे सगळ्यांचे जॉईंट एफर्ट आहेत. सगळ्यांनी मिळून बारामतीचा विकास केलाय, एकटं कोण हे करू शकत नाही.
मग कामावर की सहानुभूतीवर? हा हा जो ही जी निवडणूक आहे, पवार साहेबांना सहानुभूती द्यायला पाहिजे आणि त्या कारणामुळे लोकांनी त्यांना वोट द्यायला पाहिजे की कामावर, युगेंद्रच्या कामावर, शरद पवारांच्या कामावर वोट द्याय की अजितदादांच्या कामावर?
नाही, नाही, दोन्ही, हा नाही नाही काय ते दोन्ही महत्वाचं आहे. शेवटी शंभर टक्के असलं पाहिजे, पण फक्त सहान मला बोलू दे, फक्त सहानुभूती नाही पण योग्य ती बाजू.
सहानुभूती पण आहे का?
आता आम्ही सत्याच्या सोबत आम्ही राहिलो, सत्तेत पण आम्ही जाऊ शकलो असतो, पण आम्ही सत्तेत गेलो नाही. आम्ही सत्यासोबत राहिलो, पवार साहेबांसोबत राहिलो, विचारासोबत राहिलो, निष्ठावंत राहिलो, साहेबांसोबत आम्ही लॉयल राहिलो. त्याला पण किंमत आहे की नाही?
नाही, कारण की अजित अजित पवार प्रत्येक आपल्या आता इंटरव्ह्यू किंवा भाषणात म्हणतात की शरद पवारां शरद पवारांनी त्यांना सांगितलेलं तुम्ही जाऊन बीजेपी बरोबर डायलॉग सुरू करा.
ऐका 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 आता दुसरा जो तुम्ही प्रश्न मांडला ते विकासाचा.
हा,
विकास दोन प्रकारचा विकास असतो. एक शाश्वत विकास असतो, आपण इंग्लिशमध्ये होलिस्टिक डेव्हलपमेंट त्याला म्हणतो, आणि दुसरं फक्त इमारती किंवा बिल्डिंग बांधलं म्हणजे विकास असतो या मताचा मी नाहीये. होलिस्टिक डेव्हलपमेंट जर कुणी केलं तर ते पवार साहेबांनी केलं. शाश्वत विकास जर कुणी केला तो साहेबांनी केला. तालुक्यामध्ये जर कुणी पाणी आणलं शेतकऱ्यांसाठी ते साहेबांनी आणलं.
एम I D C साहेबांनी आणली, तिथं कारखाने त्यांनी आणले. हे सगळे जे उद्योजक आहेत तुम्हाला माहिती आहे, ते साहेबांचे ते चांगले मित्र आहेत, त्यांचे चांगले संबंध आहेत आणि त्याच्यामुळं हे सगळे इंडस्ट्री बारामतीत आले.
तुम्ही बेसिकली शरद पवारांची लेगसी क्लेम करताय तुम्ही की ही पवारांची लेगसी, शरद पवारांची लेगसी.
एम्प्लॉयमेंट नाही, मी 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 ते मी क्लेम करू शकत नाही. शेवटी ते लोक ठरवतात, ते लोक जनता ठरवत असते. मी किती म्हणालो मला पाहिजे तरी ते मला मिळणार नाही. शेवटी लोकांनी ठरवलं पाहिजे आणि जर लोकांची इच्छा असेल तर मग का नाही.
राजीव सरांचा एक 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 आव- आवडता प्रश्न आहे नेहमी आणि त्यांनी अजितदादांना पण विचार- विचारला होता आणि आता तुम्हाला पण विचारला.
आणि आता पण
आता तो मी मराठीत विचारणार.
हा, विचारा ना, विचारा.
आता आता इथे अजित पवार आले आणि तुम्हाला माहिती आहे दादा लगेच बघतात काय रे काय चाललंय असं विचारतात सुद्धा ते. त्यांनी जर बघितलं तुम्हाला तर अं, काय तुमचं तुमची काय रिॲक्शन असेल त्यांच्या?
नाही, मी त्यांची पाय मी त्यांचा पाया पडीन, त्यांचा आशीर्वाद घेईन, त्यांना सांगणार की मला तुमचा आशीर्वाद द्या, एवढंच मी बोलीन. अजून काय
मा- मा- माफी मागणार नाही की मी मी तुमच्या विरोधात लढतोय, त्याची माफी नाही.
माफी मागण्याचा तिथं प्रश्नच येत नाही, कारण मला असं वाटत नाही की मी काही चुकीचं केलंय. जर मी काही चुकीचं केलं असतं तर नक्की माफी मागितली असती, पण मी काही चुकीचं केलं नाही. मी पवार साहेबांसोबत राहिलो, माझ्या आजोबांसोबत राहिलो आणि एका नातवांनी, एका मुलांनी त्यांच्या आजोबांना साथ दिली पाहिजे, त्यांच्या पाठीमागे आपण ठामपणे उभं राहिलं पाहिजे आणि तेवढंच काम मी केलं. विचार मी सोडले नाहीत आणि काल जिथं होतो तिथंच आहे, फक्त आमचं चिन्ह बदललं, बाकी काय नाही.
युगेंद्र, मला एक प्रश्न विचारणं आवश्यक आहे, कारण सॉरी पण खूप चर्चा बारामतीमध्ये या गोष्टीबद्दल चालू आहे. आम्ही त्या दिवशी विजया पाटलांना बघितलं इकडे आणि त्यांनी सांगितलं की आईने मला सांगितलंय की अजित पवार एकटे पडलेत घरामध्ये, तर तू प्रचाराला जा म्हणून. आणि पहिल्यांदाच बघितलं विजया, अनेक परि- पवार परिवारातले लोक आम्हाला पहिल्यांदा कळले लोकसभेमध्ये. खूप बॅक म्हणजे मागे राहून काम करण्याची सवय होती त्यांना. तर त्यांचं म्हणणं की त्या अजितदादांच्या आईने म्हणजे तुमच्या आजीने सांगितलं म्हणून त्या करतायत वगैरे, हे कुठेतरी काय अं,
याच्यामध्ये अजिबात काहीच काय म्हणतो तथ्य नाहीये, हे अजिबात खरं नाहीये.
अच्छा,
तुम्ही जर पाहिजे असेल खरं तर माझ्या आजींना ह्याच्या सगळ्या गोष्टींमध्ये आणणं हे चुकीचं आहे. त्यांनी खरं तर तिथं आणलं नाही पाहिजे. पण मी आणि माझ्या आजीचं वेगळं नातं आहे. शेवटी आजी आणि नातू, आजी कुणाला जास्त प्रेम करते हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. सगळ्याच आज्या सगळ्याच आज्या कुणाला प्रेम जास्त करतात, फक्त आमच्या घरात नाही तर महाराष्ट्रातल्या सगळ्या घरांमध्ये आजींचं विशेष प्रेम कुणावर असतं हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. तेवढंच मी आज तुम्हाला सांगतो.
युगेंद्र, आपण मुंबई तकशी बोलला, आपण बघू बारामतीचा बिग बॉस कोण.
शेवटी जिंकणार पवारच आहेत.
नाही त्या शेवटी.